नमस्कार, deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राज्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या आंदोलनाचा परिपाक म्हणून महाराष्ट्र सरकारने विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचे विधेयक मंजूर केले. सरकारने हा निर्णय राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीनुसार घेतल्याचे म्हटले आहे. विधिमंडळाने मंजूर केलेल्या या विधेयकावर राज्यपालांची स्वाक्षरी झाल्यानंतर त्याचे कायद्यात रूपांतर होईल आणि तो तत्काळ प्रभावाने लागू होईल. अर्थात हे सगळे अपेक्षित असले तरी हे नव्याने देण्यात आलेले आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकेल का आणि मराठा समाजाला हे आरक्षण मान्य आहे का, हे दोन प्रश्न उपस्थित होतात. राज्य सरकारने देऊ केलेल्या आरक्षणाची व्याप्ती राज्यापुरता मर्यादित आहे. केंद्राच्या पातळीवर हे आरक्षण लागू होत नाही. त्यामुळे मनोज जरांगेंनी हे आरक्षण म्हणजे तोंडाला पाने पुसण्याचा प्रकार असल्याचे म्हटले आहे. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सरकारने कोणताही निर्णय घेतला नाही, ही देखील त्यांची तक्रार आहे. मनोज जरांगे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करणाऱ्या समाजाला मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण नको आहे. मराठा समाजाचा ओबीसीत समावेश व्हावा आणि त्यासाठी सगळ्या मराठ्यांना ते कुणबी असल्याचे प्रमाणपत्र मिळावे ही त्यांची मागणी आहे. सरकारने ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी कुणबी असल्याचे आढळून आले त्यांना कुणबी प्रमाणपत्रे देण्याचा निर्णय घेतलाय. परंतु एखादी व्यक्ती कुणबी असल्याचे सिद्ध झाल्यास त्या आधारे त्यांच्या नात्यातील इतरांना म्हणजे सगळे सोयऱ्यांना त्याच आधारावर पूर्वज कुणबी असल्याचा पुरावा असण्याची अट शिथिल करून कुणबी प्रमाणपत्रे देण्यात यावी अशी मनोज जरांगेंची मागणी आहे आणि या मागणीला ओबीसी समाजाच्या नेत्यांचा विरोध आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यास कुणाचाही विरोध नाही आणि म्हणूनच सभागृहात एकमताने मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मान्य करण्यात आलाय. इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणावर परिणाम न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शब्द सरकारने दिला होता आणि त्यानुसार सरकारने हे आरक्षण घोषित केले. परंतु अशा प्रकारचे आरक्षण यापूर्वी देखील देण्यात आले होते आणि ते सर्वोच्च न्यायालयात रद्द बातल ठरवली गेले. त्यामुळेच आम्हाला मराठा म्हणून आरक्षण नको, तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे देऊन आमचा ओबीसी मध्ये समावेश करावा ही मागणी मराठा समाजाकडून पुढे रेटल्या जात आहे. सत्ताधारी पक्षाला मराठा किंवा ओबीसी अशा कोणत्याही समाजाला दुखवायचे नाही. खरे तर सत्तेत कुणीही असते तरी त्यांना हीच भूमिका घ्यावी लागली असती. त्यामुळे या सरकारने जे केले त्यापेक्षा वेगळे कोणत्याही सरकारने केले नसते. आता प्रश्न हा आहे की मागच्या प्रमाणे हे आरक्षण देखील सर्वोच्च न्यायालयात कुचकामी ठरते का? तसे झाल्यास पुन्हा एकदा मराठा समाजाची फसवणूक केल्यासारखे होईल.
मागच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्ग आयोगाच्या अहवालावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. यावेळी या अहवालात तशी ठोस आकडेवारी पुराव्यासह देण्यात आली आहे का, हे सर्वोच्च न्यायालयातच स्पष्ट होईल. शिवाय एखाद्या समाजाला निर्धारित पन्नास टक्के आरक्षणाच्या पलीकडे जाऊन आरक्षण द्यायचे असेल तर ती परिस्थिती अपवादात्मक असायला हवी, असेही मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले आहे. मराठा समाजाच्या बाबतीत तशी अपवादात्मक परिस्थिती आहे, हे सरकारला न्यायालयात सिद्ध करावे लागेल. हे दोन्ही विषय अतिशय अवघड मानले जातात. सरकारच्या या निर्णयाला पुढे मागे सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले जाईल हे निश्चित. असे आव्हान दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने मागच्या वेळी दिली तशी स्थगिती दिली तर पुन्हा चक्र फिरून आपल्या जागेवर येईल. स्थगिती दिली नाही तर मात्र जोपर्यंत अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत मराठा समाजाला हे दहा टक्के आरक्षण लागू असेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या आंदोलनामुळे सरकारला तातडीने हा विषय हातावेगळा करावा लागला त्या आंदोलनाच्या नेत्यांनाच सरकारचा निर्णय मान्य नाही. मनोज जरांगे पुन्हा उपोषण करण्याची भाषा बोलत आहेत. त्यामुळे इतका सगळा सव्यापसव्य करूनही परिस्थिती निवळत नसेल तर हे सरकारचे अपयशच म्हणायला हवे. सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात सरकारला आपली भूमिका नेमक्या शब्दात स्पष्ट करावी लागेल. या शब्दाची व्याप्ती निश्चित करावी लागेल. त्यानंतरही आंदोलकांचे समाधान झाले नाही तर तिथून पुढे सरकारच्या आणि आंदोलकांच्या संयमाची खरी परीक्षा सुरू होईल. दरम्यानच्या काळात लोकसभा निवडणुकीची घोषणा झालीच तर कदाचित सरकारला एक पळवाट मात्र निश्चितपणे उपलब्ध होईल. अशाच राजकीय घडामोडी व अपडेटसोबत पुन्हा भेटूया deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.